नमस्कार, Humas Kitchen Marathi तुमचं स्वागत आहे. तर मी उमा तुमच्यासाठी घेऊन आले मस्त अशी रेसिपी. तर 25 डिसेंबरला आहे ख्रिसमस आणि ख्रिसमस स्पेशल अशी एक रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर ती आहे प्लम केकची. तर ट्रेडिशनल एक रेसिपी आहे ही. ख्रिश्चन लोक बनवतात हे ख्रिसमसच्या दिवशी प्लम केक. तर हा प्लम केक आपल्याला आज बनवायचा आहे. हा प्लम केक बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते आधी आपण बघूया. तर प्लम केक बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ऑरेंज ज्यूस. हा संत्रा आहे, संत्र्याचा ज्यूस काढून घेतलाय मी. हा बघा पाव कप आहे. तर हा पाव कप मी ऑरेंज ज्यूस घेतलाय, संत्र्याचा ज्यूस. आणि एक वाटी मैद्यापासून मी हा केक बनवणार आहे. तर एक वाटी मी घेतलेला आहे मैदा, पाऊण वाटी मी घेतलेली आहे साखर, त्याच वाटीने घ्यायचं आहे. पाऊण वाटी घेतलेली आहे मी साखर, याच वाटीनं पाव कप आहे ज्यूस, ऑरेंज ज्यूस. याशिवाय इथं घेतलेली आहे मी दालचिनी पावडर, एक अर्धा ते एक चमचा घ्यायची दालचिनी पावडर, थोडीशी वापरायची, जास्त नाही. याशिवाय आपल्याला घ्यायचे ड्रायफ्रूट्स. तर हे बघा इथं मी चेरीज घेतलेले आहेत थोड्याशा. तुमच्या आवडीनं तुम्ही काहीही कितीही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता, ह्याचं काही प्रमाण नाही आहे. आणि किती घ्यायचं किंवा कुठले कुठले ड्रायफ्रूट्स घ्यायचे ह्याचं काही हे नाही, बंधन नाही. तुम्ही किती घेऊ शकता, कुठलेही घेऊ शकता. तर मी इथं घेतलेली चेरी, इथं मी घेतलेली आहे टुटी फ्रुटी, थोडीशी माझ्याकडे होती किवी, ड्राय किवी होती ती घेतली मी थोडीशी का तुकडे करून. इथं किशमिश आहे बघा, पिवळ्या कलरची किशमिश किंवा मनुके म्हणतो आपण, मनुके. इथं थोडेसे मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत तुकडे करून. तर माझ्या घरात एवढे होते, एवढे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले. तर तुमच्याकडे काळे मनुके वगैरे असतील तर नक्कीच घ्या, छान त्यांनी पण केक दिसतो आणि लागतो पण. तर हे ड्रायफ्रूट्स लागणार आहेत आपल्याला. तर याशिवाय आपल्याला केक करण्यासाठी बेकिंग पावडर, बेकिंग सोडा वगैरे लागतं, ते आपण नंतर बघणार आहोत. तर सगळ्यात पहिली प्रोसेस म्हणजे केक करण्यासाठी थोडंसं वेळखाऊ काम म्हणजे हे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते ह्या ज्यूसमध्ये सोक करून ठेवायचेत आपल्याला. तर हा थोडासा एक तासभर तरी आपल्याला हे सोक करून घ्यायचेत. हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ना, ते ख्रिश्चन लोक जे आहेत ना, ते जवळजवळ महिना महिना म्हटलं तरी सोक करून ठेवतात पहिल्यांदा क्रिसमसच्या आधी. तर आपण फक्त एक तासभर तरी ठेवूया हे सोक करून. जेवढं सोक होईल तेवढं ते छान मुरतं ज्यूसमध्ये. आणि ते ऑरेंज ज्यूसऐवजी रम वगैरे पण असं वापरतात, अल्कोहोल वापरतात म्हणजे कुठलंही. त्या अल्कोहोलमध्ये हे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते डीप करून ठेवायचे असतात किंवा भिजवून घ्यायचे असतात. तर आपण ऑरेंज ज्यूस वापरलाय, त्यामध्ये आपण हे डीप करूया आणि एका तासासाठी आपल्याला हे डीप करून ठेवायचे त्याच्यामध्ये. चला मग.
तर बघा हे ऑरेंज ज्यूसमध्ये आपण काय केलं आहे, संत्र्याच्या ज्यूसमध्ये हे आपण डीप करून ठेवायचे, भिजायला ठेवायचं, म्हणजे भिजवून घ्यायचे आपल्याला हे. तर मी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ वर्ष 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 किंवा एक महिना आधी ह्यांची ही प्रोसेस चालू असते. ही भिजवून ठेवतात ड्रायफ्रूट्स. त्यांची ही ट्रेडिशनल अशी रेसिपी आहे ख्रिश्चन लोकांची आणि क्रिसमसच्या दिवशी हा केक केला जातो. चला तर एक तास तरी आपण हे डीप करून ठेवूया ज्यूसमध्ये आणि त्याच्यानंतर आपण काय करूया, केक करायला घेऊया. तर बघा एक तास, एक दीड तास झाला हे सोक करत ठेवलं होतं आपण ऑरेंज ज्यूसमध्ये. हे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण सोक करायला ठेवले होते आणि छान अगदी भिजलेले आहेत बघा, छान फुललेले आहेत. सगळा तो ज्यूस होता तो त्यांनी पिलेला आहे किंवा त्याच्यामध्ये ते सोक झालेले आहेत. तर आता आपण दुसरी प्रोसेस म्हणजे आपल्याला करायचं आहे कॅरेमल. जे आपण साखर घेतलेली आहे ते साखरेचं आपल्याला कॅरेमल करून केकमध्ये घालायचं आहे. तर चला कॅरेमल करूया आपण साखरेचं. तर बघा मी तर कढईच घेतलेली आहे, तुम्ही नॉनस्टिकचं भांडं घेऊ शकता. आणि यामध्ये घालणार आहे मी साखर, जे आपण पाऊण कप, पाऊण वाटी म्हणजे आपण वाटीचं प्रमाण घेतलंय तर पाऊण वाटी मी साखर घेतली. थोडंसं अगदी पाणी घालायचं, एक छोटा चमचा. त्या साखरेला आता मेल्ट होऊ द्यायचं आपल्याला, तोपर्यंत आता हलवायला नको. तर बघा साखर वितळायला लागलेली आणि छान असा ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे त्याला. तर बघा साखर आपली वितळली गेली आहे आता, कलर पण अगदी ब्राऊन, थोडा आणखी डार्क ब्राऊन आला पाहिजे, केकला पण छान कलर येतो. पण गॅस अगदी बारीकच ठेवायचा, मोठा ठेवायचा नाही, साखर जळते पडदिशी. तर तुम्ही बघू शकता छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण अर्धी वाटी पाणी घ्यायचंय, ज्या वाटीने आपण मैदा मोजलाय त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घ्यायचंय आपण आणि याच्यामध्ये पाणी घालायचंय, थोडं थोडं करून घालायचं. हे मिक्स करायचं आता आपल्याला, थोडंसं जपून करायचं कारण अंगावरती येऊ शकतं, थोडं थोडं पाणी घालायचं. हे पाणी आणि साखर आता मिक्स करून घ्यायची आपल्याला. एक मिनिटभर आपण हे छान मिक्स करून घेऊया.
चला गॅस बंद करते आता. हे बघा आपलं कॅरेमल पण आहे तयार. तोपर्यंत काय करायचं, गॅसवरती एक पातेलं ठेवायचं आपल्याला, ज्यामध्ये केक बेक करायचा आहे. मी पातेल्यामध्ये बेक करणार आहे केक, टोपामध्ये किंवा पातेलं, तुम्हाला कळत असेल पातेलं. तर ते प्रीट करायला ठेवायचं आपल्याला. तोपर्यंत आपण केक करू, केकचं बॅटर करून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक करायचा आहे ते भांडं आपण ग्रीस करून घ्यायचं आहे. तर थोडंसं तूप घातलं मी याच्यामध्ये, तुम्ही बटर पेपर पण घालू शकता, बटर पेपर घातलं तरी चालणार आहे. मी सगळीकडे हे तूप पुसून घेणार आहे आणि थोडासा कोरडा मैदा याच्यावरती डस्ट केला, केक चिकटत नाही काही नाही. हे बघा बटर पेपर आहे माझ्याकडं, पण मी आता नाही वापरणार. घराचं काम चालू आहे आणि तिथं आवाज येतोय आपल्याला, तर आता थोडंसं ॲडजस्ट करावं लागेल आपल्याला. चला हे जास्तचा मैदा आहे तो काढून टाकायचा. चला तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाव कप घ्यायचं आहे दूध. पाव कप म्हणजे पाव वाटी दूध घ्यायचं आहे आपल्याला आणि पाव वाटीच घ्यायचं आहे तेल, रिफाईन तेल घ्यायचं आहे आपल्याला कुठलंही, ज्यामध्ये फ्लेवर नसेल, त्याला वास नसेल असं मिक्स करूया. त्याच्यामध्येच घालूया मैदा, जो एक वाटी घेतलाय आपण. पातेला आपण प्रीट करून घ्यायचंय, ते तुम्हाला सांगितलं मी आत्ता. याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचाभर बेकिंग पावडर, एक पाव चमचा घालायचा आहे बेकिंग सोडा, दालचिनी पावडर जी आपण केलेली आहे ती पण घालायची आहे, अर्धा ते पाव चमचा घालायची. मिक्स करायचं हे. आपल्याला थोडंसं मीठ पण घालायचं याच्यामध्ये, मीठ पण घालूया, थोडं मीठ घालूया चवीपुरतं. आपल्याला याच्यामध्ये कॅरमल घालायचे आता, जे आपण कॅरमल करून घेतलंय ते घालूया. तर आपण हे कॅरमल पण घालून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं आता एकसारखं.
चला आपण हे जे ड्रायफ्रुट्स घेतलेत आपण सोक करून ते घालूया. अर्धी वाटी पाणी घालून आपण जे कॅरेमल केलेलं असतं ते एक वाटी मैद्यासाठी परफेक्ट होतं. चला मिश्रण आपलं तयार आहे. हे आता आपण केकच्या भांड्यामध्ये ओतून घेऊया. चला तर हे केकचं बॅटर आहे ते आपण याच्यामध्ये ओतून घेऊया. आपण ब्रिटानिया स्टाईल एगलेस आणि अंड्यापासून दोन्ही प्रकारचे केक केलेले आहेत, ते पण नक्की बघा. चला तर जर थोडेसे आपण काजू वगैरे वरतून पण घालूया, थोडी टुटी फ्रुटी पण टाकूया आपण याच्यामध्ये घालूया. काळ्या मनुकांचा पण वापर करा, छान दिसतं त्यांनी. आता आपल्याकडे काळ्या मनुका नाही आहेत म्हणून. चला तर आपलं पातेलं पण प्रीट झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे भांडं ठेवूया. 30 ते 40 मिनिटासाठी आपल्याला बेक करून घ्यायचं आहे. बघा इथं मी पातेलं एक प्रीट करून घेतलेलं आहे. आतमध्ये एक जाळी ठेवलेली मी. आपण नेहमी केक बेक करतो तसाच, माझे 2 व्हिडिओ आहेत केकचे, तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. गॅस बारीकच आहे आपला. आता 20 मिनिटं तरी अजिबात झाकण उघडायचं नाही. 20 मिनिटानंतर फक्त चेक करायचं थोडंसं. 30 ते 40 मिनिटं लागतात ह्याला बेक व्हायला. तर फक्त 20 ते 25 मिनिटानंतर फक्त चेक करायचं की केक आपला कुठपर्यंत शिजलाय आणि किती वेळ त्याला ठेवायची गरज आहे आणखी. तर 20 ते 25 मिनिटं तरी अजिबात हे झाकण उघडायचं नाही आपल्याला. आणि गॅस बारीक करायचं, होऊ द्यायचं केकला. चला तर 20 मिनिटं झालेले आहेत आपला केक बेक करायला ठेवून. आणि आता बघूया आपण केक आपला झालाय का, कुठपर्यंत आलाय ते बघायचंय. 20 मिनिटं उघडायचं नाही झाकण, मस्त टूथपिकने बघायचं आपण. नाही अजून म्हणजे नाही झालेलं आहे काय, हे बघा अजून कच्चाच आहे. हे बघा अजून एक 10 मिनिटं तरी आपण ठेवूया याला. हे बघा नाही झालेलं आहे अजून, मध्ये जरा कच्चा आहे, इकडूनही नाही झालेला अजून. एक 10 मिनिटं आणखी आपण बेक करूया.
तर बघा 40 मिनिटं झालेली आहेत आणि केक आपला रेडी आहे. मस्त अगदी झालेला आहे बघा, छान जाळी सुटलेली दिसते, आपल्या वरूनच दिसते. तर बघा केक आपला आहे रेडी. बघा आपला केक किती छान झालेला आहे. गरम आहे तो, मी फक्त आता भांडं बाहेर काढून ठेवलेलं आहे आणि थंड झाल्यानंतर आपण तो केक पण बाहेर काढूया. छान झालाय, सॉफ्ट झालाय अगदी मस्त. तर बघा किती छान झाला आपला केक, अगदी मस्त असा. चला तर आता थंड पण झालेला आहे आणि आता काढून घेऊया आपण हा केक. चला तर काढून घेऊया आता हा केक आपण. चाकूने काय करायचं, सगळ्या कडा अशा सोडवून घ्यायच्या याच्या, गोल असा चाकू फिरवून घ्यायचा. तर बघा किती छान झाला आपला केक, मस्त असा plum cake, Christmas special plum cake तयार आहे. आता आपण कट करून बघायचं आहे कसं झालाय. खूप सॉफ्ट झालाय, अगदी मस्त, अगदी छान झालाय. आणि कट करून बघायचं आपल्याला कसं झालाय तो. तर केकचा एक नवीन प्रकार आहे. फक्त 40 मिनिटं लागलेली आहेत केक करायला आणि साहित्य तर काय आपल्या घरी असतं. ऑरेंज ज्यूस, तर संत्र्याचा ज्यूस लागतो ह्याला. तर संत्रे तर खूप आता मार्केटमध्ये आलेले आहेत आणि क्रिसमस पण आहे, तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि केकचा एक वेगळा प्रकार आहे, मस्त लागतो हा, नक्की ट्राय करा. तर आपण हा कट करून पण बघायचा आहे, पण आधी आपण याचे फोटो काढूयात. जो अख्खा केक आहे त्याचे मी फोटो काढते आणि नंतर आपण कट करूया. चला तर केक आता तुम्हाला मी कट करून दाखवणार आहे. केक तर असा वरतून तर बघितला तुम्ही, छान दिसतोय, मस्त ब्राऊन कलर वगैरे आलाय. आता आतून कसं झालाय तो पण बघितला पाहिजे आपल्याला. तर चला केक करूया कट. तर बघा मस्त झालाय आपला प्लम केक, मस्त असा. सगळे ड्रायफ्रुट्स आहेत, कॅरमल साखर आहे, मस्त असा प्लम केक झालेला आहे. छान अशी अगदी टेस्ट तर इतकी छान असते ना याची, खूप वेगळ्या पद्धतीचा असा केक आहे आणि टेस्ट पण खूप भिन्न अशी, म्हणजे वेगळी अशी आहे, वेगळी टेस्ट अशी असणारा हा प्लम केक आहे. नक्की ट्राय करायचा आहे तुम्हाला.
आणि माझी आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की बघा, जवळून दाखवते तुम्हाला मी. तर मी केक बोर्डवरती ठेवलेला आहे. हे बघा, मस्त झालेला आहे केक, खूप छान झालेला आहे. नक्की ट्राय करायचं आहे तुम्हाला, तर नक्की ट्राय करा हा प्लम केक. कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. तोपर्यंत ख्रिसमसच्या सगळ्यांना शुभेच्छा. Happy Christmas.